शुक्रवार चार एप्रिल दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू गालिलात फिरू लागला, कारण यहुदी त्याला जीवे मारावयास पाहत होते, म्हणून त्याला यहुद्यांत फिरावेसे वाटले नाही. यहुद्यांचा सण म्हणजे मंडपांचा सण जवळ आला होता. त्या त्याचे भाऊ सणाला गेल्यानंतर तोही उघडे उघडपणे न जाता गुप्तपणे वर गेला. ह्यावरून यरुश्लेम यरुश्लेमकरांपैकी कित्येक जण म्हणू लागले, ज्याला जीवे माराव्या मारावयास पाहतात तो हाच ना? पहा, तो उघड उघड बोलतो व तो त्याला काही म्हण म्हणत नाही. हा ख्रिस्त आहे हे अधिकाऱ्यांनी खरोखरच ओळखले आहे काय? तरी हा कुठला आहे हे आम्हाला ठाऊक आहे, पण ख्रिस्त येईल तेव्हा तो कुठला आहे हे कोणालाही कळणार नाही. यावरून येशू मंदिरात शिक्षण देत असता मोठ्याने म्हणाला, तुम्ही मला ओळखता व मी कुठला आहे हेही तुम्हाला ठाऊक आहे. तरी पण मी आपण होऊन आलो नाही. ज्याने मला पाठविले तो खरा आहे. त्याला तुम्ही ओळखत नाही. मी तर त्याला ओळखतो, कारण मी त्याच्यापासून आहे व त्याने मला पाठविले आहे. यावरून ते त्याला धरावयास पाहत होते. तरी कोणी त्याच्यावर हात टाकला नाही, कारण त्याची वेळ तोवर आली नव्हती. चिंतन. यहुदी लोक पिढ्यानपिढ्या मसीहा येण्याची वाट पाहत होते आणि त्याच्या त्याच्या येण्याची ते तयारी करीत होते. त्याच्या प्रत्येक विधीतून मसीहाच्या आगमनाची चिन्हे प्रकट होत होती, कारण त्याच्या आगमनाविषयी शास्त्रात तसे लिहिले होते. आजच्या पहिल्या वाचनात मसीहाच्या कार्याविषयी उल्लेख करण्यात आला आहे आणि कशा प्रकारे तो यहुदी अधिकाऱ्यांना नकोसा झाला आहे. हे चित्र आजच्या शुभवर्तमानातून देखील प्रकट करण्यात आले आहे. मसीहा या जगामध्ये प्रकट झाला आहे, परंतु लोक तो मसीहा आहे असा त्याच्यावर विश्वास ठेवा ठेव ठेवण्यास तयार नाहीत, कारण तो नज नाझरेतमधील सुताराचा सामान्य मुला मुलगा आहे असे ते त्याला ओळखत अस असावेत. प्रभू येशूचे मिशन कार्य, त्याच्या शिकवण शिकवणीतून त्याचे दाखवलेले अधिकार, त्याने केलेले अद्भुत चिन्हे, पापी लोकांबद्दल त्याच्या मनात असलेली विलक्षण करुणा इत्यादी सर्व अपा अपवादात्मक गोष्टी बऱ्याच जणांना समजल्या नाहीत, म्हणून ते त्याच्याविषयी उड उडखळले.
प्रभू येशू लोकांना स्वतःचे प्रकटीकरण करताना सांगतो की, मी स्वतःहून आलो नाही, तर पित्याने मला पाठविले आहे. प्रभू येशूचे अत्यंत प्रभावी असे मिशन कार्य साक्ष देते की प्रभू येशू स्वर्गीय पित्याने पाठवलेला मसीहा आहे आणि हा आपला जिवंत विश्वास असलेला पाहिजे.